नालासोपारा येथील बहुजन विकास आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. सेवाभावी वृत्ती आणि जनतेसाठी नेहमीच तत्पर अशी कामगिरी करणारे भारतीय जनता पार्टीचे वसई विरारचे युवा नेतृत्व गणेश बाळकृष्ण पाटील यांच्या कार्याने प्रभावित होऊन नालासोपारा पूर्व येथील बहुजन विकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात दाखल झाले आहेत. प्रवेश सोहळा भाजपा वसई विरार शहर जिल्हाध्यक्षा सौ प्रज्ञाताई पाटील यांच्या हस्ते पार पडला. बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते संतोष गोविंद गरेल, अनिल गणेश गरेल, विजय कडू, मधुकर महाळी, वासुदेव गरेल यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षाचा स्वीकार केला. पक्षप्रवेशानंतर कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, गणेशदादा यांची जनतेच्या समस्या सोडवण्याची पद्धत, अन्याय व खोट्यांना निर्भीडपणे सामोरे जाण्याचा खंबीरपणा आणि युवकांना योग्य मार्गदर्शन करण्याची त्यांची छबी यामुळे आम्ही सर्वजण प्रेरित झालो आहोत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा सबका साथ सबका विकास या विचारसरणीवर विश्वास तसेच महाराष्ट्राचे बुलंद नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून तसेच वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित आणि नालासोपाराचे आमदार राजन नाईक आप्पा यांच्या कार्यावर विश्वास व्यक्त करून भारतीय जनता पक्ष वसई विरारमध्ये सातत्याने विस्तारत आहे. या कार्यक्रमास वसई पूर्व उत्तर मंडळाचे अध्यक्ष कुणाल घरत, जिल्हा पदाधिकारी मोहन किणी, बिजेंद्र कुमार, सकीना नुरानी, समाधान शिरसाट, रामवृक्ष यादव, विकास सिंह, गणेश पाटील, अक्षय पाटील, संदीप घरत, गणेश बुरखुंड, कैलास मिश्रा, सन्नी मिश्रा, सौ सरयू राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.